ह्या काय आहे? अचानक कोणी येऊन पडल्या का त्या नकाशात? तुमच्यासारखे युजर्स आहेत, ज्याला हिला जर माहिती पाहिजे असेल रेल्वेची, तर हिने रेल्वे ट्रॅकची माहिती टाकली, हिला रोडची टाकली, हिने रोड्स टाकले. युजर आहे ना, जसा जसा युजर राहील तशी तशी एक एक लेअर तयार होईल आणि एक एक लेअर जेव्हा सुपर इम्पोज होईल एकमेकावर, त्यावेळेस तो एक मॅप तयार होतो आणि तो मॅप तयार करायचं काम GIS करतो. आणि त्याच्यात इलिव्हेशन, सरांनी जसं सांगितलं, परिमल सरांनी, टोपोलॉजी काय असते, टोपोग्राफी काय असते, जिओग्राफी काय असते, फिजिओग्राफी काय असते, ते इलिव्हेशन्स काय दाखवतात तुम्हाला की कुठून कुठपर्यंत हाईट्स कशा आहेत, कंटूर्स कसे आहेत, हे सांगते. आणि ते टोपोग्राफी आपण का वाचतो, तो नकाशा का आपण रीड करतो, की जिथे आपण जाऊ शकत नाही, इझिली असेसेबल नाही आहे, किंवा कुठलीही गोष्ट आपण फील्डवर जायच्या पहिले, अभ्यास करायच्या पहिले काय करतो, तो नकाशा घेतो, नकाशाचा अभ्यास पहिले करतो. प्रथम कुठल्याही फील्डवर जायच्या पहिले नकाशाचा अभ्यास याच्यासाठी करतो की आपल्याला कुठे जायचं आहे, हे कोणत्या गावाला जायचं असेल तर ST पहिले पकडायला लागेल ना, की बस झोला घेतला निघालो काय, ते गाव ठरवा लागते, ती जागा ठरवा लागते, त्याची माहिती घ्यायला लागते. ते माहिती आपल्याला GIS देते. कशामुळे? लेयर्स तयार करून. लेयर्स तयार केल्यामुळे ते इझिली युजरला सगळ्यात सोप्या पद्धतीनं माहिती भेटली पाहिजे म्हणून ते मॅप्स तयार केले जातात. तसेच जिओलॉजिकल मॅप्स तयार केले जातात. जिओलॉजिकल मॅप्स हे वेगळ्या पद्धतीनं तयार केले जातात आणि त्याची माहिती वेगळ्या पद्धतीनं, जसा युजरचा यूज असेल, कोणाला हायड्रोलॉजीची माहिती पाहिजे असेल तर तो ग्राउंड वॉटरच्या संदर्भात माहिती जमा करेल, कोणाला इरिगेशनची पाहिजे असेल तो इरिगेशनचं घेईल. आणि ज्या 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 मिनरल्सचं सांगितलं सरांनी, मायनिंगचं सांगितलं, तो त्या पद्धतीचे जिओलॉजिकल.